प्रशंसापत्रावरील विचार आणि मतं पूर्णपणे वैयक्तिक आहेत आणि आमच्या विचारांशी व मतांशी संबंधित नाही. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि आवश्यक नाही की तो या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधित्व करतो. आम्ही त्यांच्या उत्पादन वापरकर्त्यांच्या प्रशंसापत्राला कॉल करण्यासाठी आणि त्यांच्याशी कंपनीकडून मोबदला मिळवण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. ज्यांच्या प्रशंसापत्रांचा समावेश आहे त्यांच्या कंपनीकडून किंवा आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळत नाही.
शेतातल्या पिकाला काढणीसाठी बऱ्याच अडचणी शेतकऱ्याला भोगाव्या लागतात. त्यात मजूर भेटत नाही, खर्च जास्त होतो. मग या सगळ्या गोष्टीवर आळा आणायचा आहे का? कमी खर्चामध्ये हार्वेस्टिंग करायची आहे का? तर या सगळ्या गोष्टीवरती उपाय एकच आहे, व्ही एस टीचं पॉवर रिपर. अगदी मंडळी बरोबर ऐकलं आणि याच गोष्टीवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आज आपण आलो शेतामध्ये आणि व्ही एस टीचं पॉवर रिपर खऱ्या अर्थानं समजून घेतोय. सगळ्यात पहिला मुद्दा सांगायचं झालं तर याच्याविषयी सांगत असताना हलकं वजन आहे, अगदी हलकं वजन आहे आणि पॉवरफुल होंडाचं इंजन या व्ही एस टी पॉवर रिपरला देण्यात आलेलं आहे. शेतामधल्या कापणीची जी कामं आहेत त्याच्यामध्ये गहू असेल, हरभरा असेल, सोयाबीन असेल, या सगळ्या पिकांसाठी मल्टी क्रॉप म्हणून काम करतं ते म्हणजे व्ही एस टीचं पॉवर रिपर. महत्वाचं म्हणजे ही कुणीही हँडल करू शकतं, घरातली महिला असो, वयोवृद्ध माणूस असो. कंपन आहे किंवा व्हायब्रेशन जे होतात त्यांना हात दुख किंवा बाकीच्याही गोष्टीला बरंच फेस करावं लागतं शेतकऱ्याला. तर या सगळ्या गोष्टींवरती आळा बसतो आणि जे पीक आहे तर त्याचं नुकसान फार कमी होतं. तर पिकाचं जे मातेरं होतं किंवा पिकाचं नुकसान होतं तर ते नुकसान टाळण्यासाठी व्ही एस टीचं हे पॉवर रिपर अत्यंत उपयुक्त ठरतंय. सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे पीक काढणी करत असताना जो वेळ लागतो त्या वेळेमध्ये प्रचंड मोठी बचत हे व्ही एस टीचं पॉवर रिपर करतं. दीड तास ते दोन तास याच्यामध्ये पॉवर रिपर जे आहे एक एकर भर जे आहे तर ती काढणी करू शकतं, कापणी करू शकतं. हे व्ही एस टीचं पॉवर रिपर जे आहे तर त्याला होंडाचं पाच एच पीचं पॉवरफुल इंजन इथं दिलेलं पाहायला मिळतंय, जे की पेट्रोलवरती काम करतं. त्यानंतर व्ही एस टीचा इथं गिअरबॉक्स दिलाय, त्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत, एक म्हणजे रिव्हर्स आणि दुसरा म्हणजे फॉरवर्डचा. याच्यासाठी दोन क्लच सेपरेट दिलेले आहेत. त्याचबरोबर हे पॉवर रिपर जे आहे तर ते घेऊन फिरत असताना, वळत असताना बांधाच्या बाजूला तर त्याच्यासाठी सेपरेट ब्रेक आहेत वेगवेगळ्या दोन्ही टायरला, त्याच्या माध्यमातून आपण व्यवस्थित त्याला वळवून दुसऱ्या तासाला लावू शकतो. हे आहे व्ही एस टीचं पॉवर विडर आणि सगळ्यात महत्त्वाचं खास वैशिष्ट्य ते म्हणजे कोणत्याही पिकामध्ये कोणत्याही स्टेजला याचा वापर करणं शक्य आहे. पिकामधलं गवत काढायचं आहे, तण जास्त झालंय, शेतातली मशागत करायची आहे, तर अशा बहुउपयोगी कामांसाठी हे व्ही एस टीचं पॉवर विडर कामाला येतं.
मी भीमराज बाबासाहेब कुदळे, राहणार पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. मी पाच सहा महिन्यापूर्वीच व्ही एस टी कंपनीचा पॉवर विडर घेतलेला आहे. आज जर आपण बघितलं तर आधुनिक शेती ही काळाची गरज झालेली आहे. मनुष्यबळामुळं शेती करणं आज अवघड झालेलं आहे. त्यासाठी आधुनिक तंत्राची जोड म्हणून शेतीला यांत्रिक पद्धतीची आपण शेती केली पाहिजे. त्यातून निश्चित नफा हा शेतीमधून मिळतो. त्यासाठी मी हा व्ही एस टी कंपनीचा पॉवर विडर माझ्या फळबागेसाठी घेतलेला आहे. या पॉवर विडरमुळे आंतरमशागतीचे कामे अत्यंत सुलभ आणि कमी वेळात होऊन जो मनुष्यबळावरती जो खर्च होतो हा खर्च खूप वाचला जातो. ह्या पॉवर विडर जर बघितला तर एक लिटर पेट्रोलमध्ये एक दीड तास चालतो आणि त्याच्यामधून शेतीमधले जे तण तुणं आहेत त्याचं ताबडतोब नियंत्रण करता येतं. आज आपण बघितलं तर शेतीमध्ये कष्ट करण्यासाठी मनुष्यबळ हे शोधण्यास खूप वेळ जातो. जेवढा वेळ मनुष्य शोधण्यासाठी जातो, कामगार शोधण्यासाठी जातो, तेवढ्या वेळामध्ये आपण स्वतः जरी हा पॉवर विडर आपल्या शेतामध्ये चालवला तर त्यातून सर्व शेतातलं तण, आंतरमशागतीचे कामे हे अत्यंत कमी वेळामध्ये होऊन निश्चित उत्पन्नात वाढ होते.
आणि त्याच्यासाठी ही वापरू शकतो. याचं पेट्रोल इंजन असल्या कारणानं जे कंपन म्हणतो आपण किंवा व्हायब्रेशन होतं, हात दुखतात, तर या सगळ्या गोष्टींना आळा बसतो. हे फार कमी याच्यामध्ये पाहायला मिळतं, कारण की पेट्रोल इंजन असल्या कारणानं व्ही एस टीनं हे सगळं असेंबल केलं आहे आणि त्याच्यामुळे हे दमदार प्रोडक्ट आहे शेतामधली मशागत करायसाठी. महत्त्वाचं ते म्हणजे वापरणं सोपं आहे. याचं वजन जे सांगायचं झालं तर हलक्या वजनाचं आहे, फार कमी वजन आहे, त्याच्यामुळं घरातलं कुणीही याला वापरू शकतं. शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचं ते म्हणजे कोणताही भूपृष्ठ भाग असो, म्हणजे खडकाळ असो, वाकडा तिकडा असो किंवा डोंगराळ भाग असो, या सगळ्या भागांवरती हे व्ही एस टीचं पॉवर विडर काम करतं. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या मनात हा प्रश्न पडला असेल की हे कसं मिळेल, खरेदी काय करायची, तर तुमच्या जवळच्या असणाऱ्या डीलरशिपकडे तुम्ही जाऊ शकता. खरेदी करायचं असेल तर सबसिडी सुद्धा याच्यावरती आहे, शासकीय अनुदान ज्याला आपण म्हणतो, तर ते याच्या माध्यमातून तुम्ही याला खरेदी करू शकता आणि तुमच्या शेतामध्ये एक नवीन प्रोडक्ट आधुनिक शेतीच्या माध्यमातून तुम्ही सुरुवात करू शकता.